भिजायचं नसतंय. हा हा, बघा किती छान असं दिवेआगर आहे. मला असं प्रसन्न वाटतं का नाही? खूप सुंदर आहे असं, खूप छान आहे. हे बघा, योगेश जाऊन आला. प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा तुला. Thank you. तर योगेश जाऊन आला आहे प्रजासत्ताक दिनाला. तसं तो दरवर्षी जातो, पण दरवर्षी मी व्हिडिओ काढला नव्हता. आता काढला, त्याचे डॅडी घेऊन गेलते त्याला. तर योगेश, कसं वाटलं तुला? ए, तू याला जाऊन आला, प्रजासत्ताक दिनाला जाऊन आला. काय हे कोणी दिला?
काय करते का?
काय करू हो? मस्त तयार होऊ लागले जाण्यासाठी. आता पोरांनी सांगितलं, मम्मा मॅगी बनवायची. मस्त साडी वगैरे काढली. तर आता काय तुमचं मी अजिबात ऐकलं नसतं. तुम्ही म्हणलं असेल मला मॅगी बनवून दे, तर मी नुसती बनवली. पण आता म्हणतात ना, ऐकावं लागतं मुलांचं. तर मस्तपैकी योगेशला बनवत आहे मॅगी, त्यानंतर मी तयार होते. ओके, सॉरी हां.
ओके.
10 मिनिटात तयार होते. मॅगी त्याला खायची आहे. तुम्ही म्हणलं असेल तर मी कधीच बनवली नसती, कधीच नाही. पण ऐकावं लागतं मुलांचं. तर मी मॅगी बनवते, त्यानंतर मस्तपैकी तयार होते. हॅलो, हाय, कशा आहेत तुम्ही? आहेत तुम्ही खूप छान, मस्त आणि मजेत असाल. तर आज आम्ही पहिल्यांदा 3 वर्षातून आम्ही आज पहिल्यांदा श्रीवर्धनच्या शेवटच्या टोकाला आलो. इथं पलीकडे नाही आहे, म्हणजे असेल पण म्हणजे असे बीच नाही आहेत. आम्ही नेहमी जातो ना, तो मेन टोक आहे, म्हणजे मेन बीच आहे. काय नाव आहे त्याचं बीचचे? प्रत्येक बीचचे नाव पण सांगते आणि तुम्हाला प्रत्येक बीच सांगते आणि किती किलोमीटर आहे ना ते पण सांगते दिवेआगर. तर आत्ता आम्ही आलो आहेत श्रीवर्धन, सॉरी, दिवेआगरच्या शेवटच्या टोकाला. तर चला मग. तुम्हाला जर व्हिडिओमध्ये आवाज आला तर मला काही सांगू नका. योगेश एक फोटो काढ दे ना, भाऊजीची इच्छा आहे की माझ्या मांडीवर बसून एक फोटो काढ. तेव्हा योगेश कसं तोंड करायलाय.
इकडं बघा की.
जेवण करतात.
चला, आता तुम्हाला ना दिवेआगर समुद्र किती टोका आहेत हे ते आतापर्यंत तुम्हाला कोणीही सांगलं नसेल, पण मी तुम्हाला सांगते की आता म्हणजे इथे किती समुद्र आहेत, बीच किती आहेत ते. चला मग, कारण एक एवढे यूट्यूबर आले, सगळ्या यूट्यूबरनी एकही पूर्ण समुद्र दाखवलेला नाही आहे. तर नक्की बघा व्हिडिओ. हा आम्ही इकडून जातो म्हणून हा फर्स्ट आहे, नाहीतर एकदम लास्टचा बीच आहे तो दिसतो ना तो. तर आम्ही निघलो आहेत, प्रवासाला सुरुवात केली आहे. तर दिवेआगर बीचचा हा एकदम शेवटचा आहे. इकडे जास्त हॉटेल वगैरे नाही आहेत, कमी आहेत.
पाणी द्या, प्लीज द्या, पाणी द्या, प्लीज द्या.
इथून रस्ता आहे जायला, इथून रस्ता आहे जायला. हा एक. ज्याला बरं नाही ते मस्त बसमध्ये बसले. तर हा बघा किती छान असा नजारा आहे. मधीच आमचा डॉगी पण आला आहे. आता हा दुसरा. हळू पळवा की हो, व्हिडिओ चालू आहे माझा. हा आहे दुसरा. आतमध्ये दाखवायचं असेल तर मला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगा. मी प्रत्येक एक एक बीचचा प्रत्येक व्हिडिओ म्हणजे असं बनवते. हा आहे दुसरा. हा एक आहे. हा पण खूप छान असा आहे. आतमध्ये पण खूप छान आहे, जायला रस्ता पण आहे आणि खूप छान असं इथे थोडंसं गजबजाट आहे.
आणि इथं मला आणि मला इथं बुद्धाने असं आशीर्वाद बी दिलाय.
हा, आणि योगेशला इथं बुद्धाने आशीर्वाद पण दिलेला आहे. तर इथून जायला रस्ता पण आहे, पण आम्ही आतमध्ये जाणार नाही. बघा, गाड्याच गाड्या, किती गाड्या आहेत. हा तिसरा. इकडं खूप छान असं नारळाची झाडं वगैरे छान आहेत इकडे, एकदम असं भारी भारी आहे. पब्लिक खूप असल्यामुळे जास्त दाखवत नाहीये मी. पब्लिक खूप असल्यामुळे दाखवत नाहीये. बघा, किती छान. नक्की या दिवेआगरला. खूप बरेच युट्यूबर येऊन गेले आहेत दिवेआगरला. खूप म्हणजे खूप. हा एक आहे, ते पण मस्त असं आहे सगळे. चहा वगैरे मस्त भेटतो इथे पण.
तसं करू नको बाळा, सांडू.
योगेश जिंदाबाद. तर आता या समुद्रात थोडंसं जायचं आहे ना बाबू आतमध्ये, कारण बाबूला लागली आहे भूक.
आणि आपण तिथं काय काय मजा करणार?
मग काय काय मजा करायची?
गाडीत बसणार ना. इकडं एक गाडी आहे तशी. हा?
रेती खडपी खडका, खडपी खडका हा. आणि हे कोणतं आहे?
राखी धनेश.
इथं आहेत का हे? कुठं आहे तो?
इथंच आहे तो मध्ये.
पाण्यात. तर या समुद्रावर पहिल्यांदाच आलोत ना आपण, है ना?
पाण्याशिवाय.
हा तिकडून येताना हा तिसरा आहे. इकडून येताना पण मला वाटलं दुसरा का तिसराच आहे. तर इथे आम्ही पहिल्यांदाच आलो आहे.
नाही, पूर्ण पाणीच पेत.
चाहते तब जैसे. बघा, समुद्र हा एक खूप सुंदर असा समुद्र आहे. खूप छान, एकदम स्वच्छ.
आले नाही इथं.
हो, आपण येतो का इकडं? योगेश, योगेशचे डॅडी गेले, समुद्र बघून येतो म्हणजे, कारण मध्ये गेले नव्हते ना, त्यामुळे. आम्ही असंच बाईकवर फिरत फिरत आलो, तर येतो म्हणले, जाऊन या म्हटलं. जेव्हा आम्ही त्या टोकाला गेलतो ना, त्या टोकाला आता ते गेलेत. इथे खूप छान आहे बरं का. खरंच आम्ही जिथे येतो ना त्याच्यापेक्षा हा खूप छान आहे. पण आमचा तो कसा मेन आहे ना रस्त्यावरती, त्यामुळे आम्ही तिथेच थांबतो. खूप सुंदर आहे यार हे. आपल्या तिकडल्यापेक्षा हा समुद्र किती मोठा आहे बघा ना, एकदम असा मोठा आहे. बघा ना, इकडे या ना. इकडे तरी या. बघा ना. किती छान केले बसायला. म्हणजे आपल्या तिकडल्यापेक्षा सुंदर आहे ना हे?
हम्म.
मी पहिल्यांदाच आलो त्या समुद्रात. 3 वर्षाच्या नंतर पहिल्यांदा आलो या समुद्रावर आणि खरंच खूप छान आहे. आता आपण प्रत्येक वेळा इथंच येऊ का? इथं दाखव सगळ्यांना. हो. हो. नको? हा, जरासं भिजूत आपण. योग्य भिजायचं? योगेश काय म्हणते, इकडं आला ना देवानी, गौतम बुद्धांनी मला आशीर्वाद दिला.
हे बघा.
तर बघा, किती छान असा नजारा आहे. खरंच तुम्ही या एकदा दिवेआगरला.
खूप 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 सुंदर आहे, खूप सुंदर आहे बरं का दिवेआगर समुद्र. आणि ह्या बीचचं नाव मी तुम्हाला नक्की सांगते. या बीचचं नाव नाही, प्रत्येक बीचचं नाव मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये टाकते, तर तुम्ही नक्की पण याला विजिट करा. कारण सगळे येतात ना, तर आम्ही जिथे जातो ना नेहमी तिथेच सगळे थांबतात. पण आम्ही पण आता नाही थांबणार, आम्ही पण आता इकडेच येणार. चला. आता चालतो आता दुसऱ्या समुद्रावरती.
अरे, हा समुद्र आपला आहे रे.
हे जा, हा दोन्ही त्या बाटलीचा.
बाटलीचा?
हा.
समुद्राच्या पाण्यात हात द्यायचा का? हॉटेल होऊ शकत नाही.
का?
संस्कृत एरिया आहे ना, त्यासाठी काहीतरी
काहीतरी हा.
गव्हर्नमेंटची जागा आहे.
हे का?
त्यामुळे खाली खड्डा झालेला आहे.
असं भरती नाही केली गव्हर्नमेंटच्या असल्यामुळे ना. आणि हा एक बीच आहे बघा, खूप छान आहे हा पण बीच. एक, दोन, तिसरा आणि जो आपण जातो तो चौथा टोक आहे की नाही? हा एक, हा एक. इथे आम्ही इथं हॉटेलला जेवायला आहे ना.
हो. अरे, इथूनच गेला असतो त्या पॉईंट होता.
बीच आपला रेग्युलर माहितीच आहे, पण इथून आता आम्ही वळण घेतो आहे आणि बाकीचे नंतर दाखवतो तुम्हाला. आपला रेग्युलरचा तर तुम्हाला माहितीच आहे, सगळ्यांनी वेळ बघितलाच आहे. तर इथून आम्ही आता वेगळ्या मार्गाने चाललो आता घरी, कारण आता खूप उशीर झाला आहे. अजून तीन चार राहिले दाखवायचे. झाडे. आम्ही आलो आहे पेट्रोल पंपावरती. गेले पेट्रोल भरायला आणि मी थांबले इथे. संध्याकाळचा नजारा किती. आम्ही आलो आहेत पेट्रोल पंपावरती पेट्रोल भरण्यासाठी. केस कसे झालेत हवेनी. तर आता भरायचं आहे पेट्रोल. एका पेट्रोल पंपावरती गेलतो, ते बोलले पेट्रोल नाही, कोणतं पावर आहे. पावरचं काय आपल्याला माहिती नाही, तर ते नाही म्हणले. मग आम्ही इथे आलो परत. चला.
चप्पल काढा.
नको हो ना, थोडंसं सामान घेऊता जाऊता.
इकडे तिकडे फिरू नको.
हो, तेव्हा थोडंसं सामान आणलं आहे आणि कोथिंबीर आणली. तर तेवढं सामान घेऊन आलो. तेवढं सामान दाखवलं ना, तेवढं सामान घेऊन आलो. आत्ता बाकी आहे स्वयंपाक. आत्ता विचार करते पनीरची भाजी बनवू की काय बनवू, नेमकं नक्की काय बनवू, पालक पनीर बनवू की मुगाची डाळ बनवू, काय बनवू त्याच्यामध्ये आहे. तर बघू आता काहीतरी. तर चला आता मस्तपैकी मी घरी आले आहे, घरी आले आहे. स्वयंपाक करायचा बाकी आहे, तेवढं सामान घेऊन आले. आता कोथिंबीर आणि फक्त, कारण भाजीपाला काहीच नाही, 26 जानेवारीमुळं का काय गाड्या नाही आल्या का नो, त्यामुळे तर आता मस्त मी पनीरची भाजी वगैरे करते. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण सध्या सपोर्ट नाही भेटत मला पाहिजे तितका. तर प्लीज लाईव्ह सपोर्ट करा. लाईव्ह तर मी आता घेतच नाही आहे सध्या, बघू वेळच नाही भेटत लाईव्ह घ्यायला आणि मूड पण नाही येत, कारण पप्पाचं असं झालं त्यामुळं, आईचं पप्पाचं, त्यामुळे माझी इच्छाच होत नाही की लाईव्ह सुरुवात करा म्हणून. पण बघेल मी, करेल, लवकरच सुरुवात करेल लाईव्ह पण. तर हे दिवेआगरचा व्हिडिओ आहे, आम्ही कुठे कुठे गेलो, काय गेलो, मस्तपैकी असं फिरून आलो आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.